महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
पोलीस आयुक्त नवी मुंबई यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 10 पोट कलम 2, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चा भाग 22 अन्वये काढलेल्या आदेशानुसार उक्त अधिनियमाच्या कलम 56 पोट कलम 1 पोट कलम अ ब नुसार पोलीस उप आयुक्त परिमंडळ 2 पनवेल यांनी प्रदान केलेले अधिकार शक्त अन्वये इसम रविकांत राजेश पाटील यांच्या विरोधात समक्ष अशा पुरावा सादर करण्यात आला होता. सन 2018 पासून उरण पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता प्रकरण 16 अंतर्गत रविकांत पाटील यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 1 190/2023, भारतीय दंडविधान 325, 323, गुन्हा रजिस्टर नंबर 2 157/2021, भादवी 324, 323, 504, 506, 34 तसेच गुन्हा रजिस्टर नंबर 3 247/2018, भारतीय दंडविधान 324, 504, 506, 34 या गुन्ह्यांची नोंद असल्याने व गोपनीय साक्षीदारांच्या आधारे नामे रविकांत राजेश पाटील यांनी उरण भागात सदर केलेल्या गुन्हेगारी कृत्यासंबंधाने त्यांना जावक क्रमांक PUPA/परी 2/हद्दपार/2865/2024 दिनांक 4/4/2024 रोजी कारणे दाखवा नोटीस 19/4/2024 रोजी बजावण्यात आली. याबाबत हद्दपार कारवाई त्यास समजावून सांगण्यात आली. त्याच्या विरोधात या 3 गुन्ह्यापैकी 2 केसेसमधून तो सुटलेला असून एका केसेसचा तपास अद्याप चालू आहे. सदर भारतीय दंडसंहिता 16 अंतर्गत गुन्ह्याचे प्रकार असल्याने नमूद इसमाचे उरण भागात दहशत असून त्याची या गुन्हेगारी कृत्यांमुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. यामुळे त्याच्या विरोधात साक्षी देण्यास कोणीही इसम पुढे येत नाही. त्याच्या या गुन्हेगारी कारवायांना आळा घालण्यासाठी त्यास नवी मुंबई व रायगडमधून हद्दपार करण्यात आले आहे, असे पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 पनवेल नवी मुंबई यांनी 30/4/2024 हद्दपार आदेशाद्वारे कळवले आहे. सदर यातील रविकांत राजेश पाटील यांच्यावर वरील गुन्ह्यानुसार व गोपनीय साक्षीदारांद्वारे मिळालेल्या माहितीनुसार त्याला हद्दपार करण्यात आली. त्यावर कोणतेही अंमली पदार्थ विक्री करण्याबाबत गुन्हा दाखल नाही. वरील हद्दपारीचा अंमली पदार्थाची विक्री करण्याबाबत त्यास हद्दपारी केली नसून त्यावर असणाऱ्या गुन्हा रजिस्टर नंबर 1 190/2023, गुन्हा रजिस्टर नंबर 2 157/2021, गुन्हा रजिस्टर नंबर 3 247/2018 या गुन्ह्यांबाबत हद्दपार करण्याचे निष्कर्षात आले आहे, असे ॲडव्होकेट दीपाली गुरव यांचे म्हणणे आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.